हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि खरंच मला खूप विशेष वाटतंय, काल जो मी व्हिडिओ अपलोड केला, ॲक्च्युली असं आहे की त्या विषयावर खरं बोललं गेलं पाहिजे, सेक्स हा विषय, परंतु कोणीच कमेंट केले नाही. म्हणजे मी बघितलं तोपर्यंत तरी कुणाचाच काही कमेंट नाहीये. म्हणजे आपण जो म्हणतो ना की या विषयावर बोलायला लोक लाजतात, अजूनही एवढं ओपन होऊन बोल ओपन होऊन बोलत नाही. पॉडकास्टमध्ये मी जे बघितलं तेच डॉक्टर किंवा इतर लोक सांगतात आणि ती रियालिटी. चला ठीक आहे, आजचा जो विषय आहे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, लग्नानंतर जे लोक अफेअर करतात तो विषय आहे. आणि तुम्हालाही माहीत आहे माझं लाईफचं रुटीन खूप सिम्पल आणि रोजचं सेम आहे. तर मला असं वाटतं स्वतःला वैयक्तिक की त्यात बघण्यासारखं दाखवण्यासारखं असं काही वेगळं घडत नाही. आणि अशा कोणत्या बायका आहे ज्यांना घरातलं काम येत नाही? कोणत्याच नाही. आपल्या सगळ्या बायकांना घरातली काय बाहेरची काय दुनियाभरची सगळी कामं करता येतात. मला स्वतःला वैयक्तिक असं नाही वाटत की असं काही खास आगळं वेगळं मी काही करते जे मी दाखवायला पाहिजे. तर म्हणून मी माझं रुटीन नाही दाखवत की जे काही विशेष नाहीच आहे. पण असे काही टॉपिक जे मला वाटतं की नाही नाही या विषयांवर या टॉपिकवर आपण बोललं पाहिजे जे की गरजेचं आहे आणि मला असं वाटतं म्हणून मी त्या संदर्भातले त्या विषयावर मी तुमच्याशी चर्चा करते. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, भारतामध्ये सगळ्यात जास्त जे प्रकरण चालू आहे ते आहे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर. हे आपल्याला सगळ्यांना या गोष्टीची कल्पना आहे. कितीतरी घरं उद्ध्वस्त होता, कितीतरी संसार बर्बाद होता या गोष्टीमुळे. आणि बऱ्याचदा असं होतं की या गोष्टीमध्ये काही तथ्य नसताना सुद्धा, म्हणजे आपण ज्याला म्हणतो संशय, संशयावरून सुद्धा खूप लोकांचे घरं बर्बाद होता. नुसते घरं बर्बादच होत नाही तर इव्हन खून होतात, मर्डर होतात, जीव घेतले जातात. का तर पतीला पत्नीवर संशय होता किंवा असंच काहीतरी असे प्रकार बातम्यांमध्ये मी बघत असते, ऐकत असते आणि म्हणून त्या विषयावर मी तुमच्याशी माझे विचार शेअर करत असते, मांडत असते. आता ही तर सच्चाई आहे, मी बघते, तुम्ही बघते, जिकडे तिकडे आपल्याला बघायला भेटतात की हो लोक अफेअर करतात. पण हल्ली दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, तुम्हाला हे ऐकून विशेष वाटेल, बायकांचे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचे प्रकरण खूप वाढत आहे. ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आता याला काय कारण आहे किंवा का हे लोक अफेअर करता, जे नवरे करता किंवा ज्या बायका करता, जे नवरे बायकांना फसवता किंवा बायका नवऱ्यांना फसविता, याचे वेगवेगळे कारण असू शकता. प्रत्येकाचं सेम कारण नाही असू शकत, नाही का? सगळ्यात पहिले तर मी असं म्हणेल की कोणीच परफेक्ट नसतं, आपल्यापैकी कोणीच परफेक्ट नाहीये. आपल्या प्रत्येकामध्ये काही मायनस पॉइंट आहे तर काही प्लस पॉइंट आहे. जेव्हा आपण एका नात्यामध्ये बांधलं जातो, पती पत्नी ह्या पवित्र नात्यामध्ये आपण जेव्हा बांधलं जातो, जिथे की आपल्या संस्कृतीत पती पत्नीला लक्ष्मी आणि नारायण म्हटलं जातं, तर त्यावेळेस आपण एकमेकांना एकमेकांच्या गुणदोषासहित एक्सेप्ट केलं पाहिजे. ज्या काही कमी गोष्टी असतील त्याही एक्सेप्ट केल्या पाहिजे आणि ज्या काही प्लस गोष्टी असतील, चांगल्या गोष्टी असतील, त्या पण आपण एक्सेप्ट केल्या पाहिजे दोघांनी एकमेकांच्या. ही खरी संस्कृती आहे. एकमेकांवर प्रेम केलं पाहिजे. आपण एकमेकांचे लाईफ पार्टनर आहोत. सुख दुःखामध्ये पती आणि पत्नीच एकमेकांना साथ देतात आणि साथ देतच नाही तर साथ शेवटपर्यंत निभावतात. एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर का करतात तर त्याचं उत्तर जे करतात तेच बेस्ट देऊ शकता. पण मला असंच वाटतं काही लोक आदत से मजबूर असतात असं मी म्हणेन. काही माणसं आदत से मजबूर असतात. आपण म्हणतो ना इकडे तिकडे तोंड मारायची सवय असते त्यांना, काहीतरी ते वर्ड मी बरोबर म्हणते की नाही तेही मला माहिती नाही, पण असते सवय. आता मी एक स्त्री म्हणून मला तर ऐकूनच खरं शॉक बसला की बायकांचे एक्स्ट्रा मॅरिटल करण्याचे प्रकार वाढले, हे ऐकूनच खरं तर मला शॉक बसला. परंतु मी नंतर विचार केला की जे पुरुष एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करतात ते ज्या बायकांशी करतात त्या पण तर कोणाच्या तरी बायका असतात तरी त्या करतात, म्हणजे दोषी दोन्ही आहे. कोण बऱ्याच बायकांना समजा संशय असेल किंवा नवऱ्यांना संशय असेल तर बऱ्याचांना हा प्रश्न पडू शकतो की कसं ओळखायचं बुवा नवऱ्याचं काही अफेअर आहे का किंवा बायकोचं काही अफेअर आहे का, कसं ओळखायचं. तर आजकाल अँड्रॉइड मोबाईल सगळ्यांकडे आहे आणि मोबाईलनेच खूप सगळ्या गोष्टी केल्या जातात. मेसेज झालं, फोन कॉल झालं, पैसे ट्रान्सफर झालं, जे पण काही सगळं मोबाईलनेच केलं जातं. परंतु आज प्रत्येकाच्या फोनला लॉक असतं, फिंगरप्रिंट ठेवलेलं असतं, एक नंबर ठेवलेला असतो, प्रत्येकाच्या मोबाईलला लॉक असतं. त्याच्यामुळे मोबाईलही बऱ्याच ठिकाणी चेक नाही नाही करतायत, म्हणजे करायची इच्छा असून सुद्धा नाही करतायत. तर बऱ्याच बायकांना संशय असतो की आपल्या नवऱ्याचं कुठेतरी काहीतरी आहे किंवा काही नवऱ्यांनाही बायकांबद्दल असेल. काही लोक असे असतात ज्यांचं जर बाहेर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असलं ना तर त्यांना ते कुठेतरी गिल्टी फील होतं की मी कुठेतरी काहीतरी चुकीचं करतोय बुवा, मी माझ्या पार्टनरला फसवतोय, धडधडीत धोका देतोय, आणि त्याची त्यांना जाणीव असती, गिल्टी असती की गिल्टी असतात ते की मी फसवतोय. म्हणून मग ते काय करतात, त्यांच्या पार्टनरशी जास्त चांगलं वागायचा प्रयत्न करतात, कारण त्यांच्या मनामध्ये ते गिल्ट असतं कुठेतरी. किंवा मग काही लोक असे असतात ते बाहेर जर ते कुणाच्या प्रेमात पडले असेल, प्रेम तर म्हणायलाच नाही पाहिजे, लफडं कर लफडं असेल त्यांचं, तर मग त्यावेळेस त्यांना ती घरची पत्नी कितीही चांगली असली, किती संस्कारी असली, किती गुणी असली, देखणी असली, सर्व गुण संपन्न असली तरी सुद्धा त्यांना तिच्यामध्ये दोषच दिसतात आणि ते तिचा तिरस्कार करायला लागतात, तिच्या प्रत्येक गोष्टीला नावं ठेवायला लागतात. मग तिचं वागणं असू, दिसणं असू, बोलणं असू, स्वयंपाक करणं असू, काम करणं असू, जेही असो, ते त्या तिच्या त्या प्रत्येक गोष्टीला नावं ठेवायला लागतात, कारण ते बाहेर कुठेतरी एंगेज असतात, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या पत्नीबद्दल तिरस्कारच वाटायला लागतो. सेम तसंच बायकांच्या बाबतीत त्या जर बाहेर कुठे अफेअर असेल तर त्यांनाही त्या नवऱ्यामध्ये फक्त दोषच दिसतील, त्या फक्त नवऱ्याला दोषच ठेवत असतील, नावच ठेवत असतील, कुठेच कुठल्याच प्रकारचं अप्रिशिएशन नसणारे, भांडणं करणं, वाद होणं.
पण या सगळ्या गोष्टीमध्ये ते विसरून जातात. बऱ्याचदा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर या प्रकरणांमध्ये सफर होतात ती मुलं. नुसते मुलं सफर नाही होतात तर दोन्हीकडच्या फॅमिली सफर होतात. म्हणजे एक व्यक्ती जर चुकीची वागली तर त्या एका व्यक्तीच्या चुकीच्या वागण्याने किती सगळ्या लोकांच्या जीवनावर त्याचा प्रभाव पडतो, याचा खरंच त्या चुकीच्या वागणाऱ्या व्यक्तीने विचार केला पाहिजे खरोखर. बरं, तुम्ही नाही तुमच्या फॅमिलीचा विचार करत, पण ऍटलिस्ट तुम्ही मुलं जन्माला घातलीये त्यांचा तरी तुम्ही विचार करून वागलं पाहिजे की या मुलांवर या सगळ्या गोष्टींचा काय परिणाम होईल. जे मुलं घरामध्ये हे सगळे प्रकार बघत असतात, आई वडिलांची भांडणं, वडील आईला मारताय, तर काय त्या मुलांवर संस्कार होतील आणि कसे ते मुलं चांगले घडतील, तर हा देखील विचार केला पाहिजे. जसं मी म्हटलं, कोणीच सगळे गुण संपन्न नसतं, प्रत्येकात प्लस मायनस ह्या गोष्टी असतात. ज्या नात्यात आपण बांधलेलो गेलं आहे त्या नात्याचा आपण सन्मान केला पाहिजे, मान दिला पाहिजे, एकमेकांना रिस्पेक्ट दिला पाहिजे, आदर केला पाहिजे एकमेकांचा, एकमेकांवर खरं खरं प्रेम केलं पाहिजे, सुखाने संसार केला पाहिजे. तिथे भगवंत तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देईल. पण तुम्ही जर तुमच्या पार्टनरला फसवत असाल, चीट करत असाल, असे घाणेरडे धंदे करत असाल तर कधी ना कधी तुम्हाला तुमच्या वाईट कर्मांची फळं भोगावीच लागेल. तुम्ही जर तुमच्या एखाद्या गरीब बिचाऱ्या पार्टनरला, मग ती पत्नी असेल किंवा पती असेल, फसवत असाल तर तुम्हाला त्याची शिक्षा मिळेलच. पाप हे कधी लपत नाही, ही गोष्ट लोकांच्या लक्षातच येत नाही. पाप ही अशी गोष्ट आहे, जसं आपण म्हणतो ना, खोटं कधी लपत नाही, थोडा वेळ लागतो पण खोटं हे कधी ना कधीतरी समोर येतच. तसं पाप सुद्धा ही गोष्ट आहे. जे लोक पाप करत असताना त्यांना वाटतं की आम्ही जे काही करतोय ते कोणालाच काही कळत नाहीये, लोक आंधळे, लोकांना काहीच कळत नाही, ते त्यांच्या त्यांच्या धुंदीत त्यांचे ते प्रकार चालू असतात. पण लोक आंधळे नसतात, लोकांना डोळे असतात, कान असतात, लोकांना सगळंच कळत असतं की काय चाललंय. म्हणून पाप करणाऱ्यांनी विचार केला पाहिजे, किती त्यांनी लपून छपून एक प्रकार केले तर ते कधी ना कधी एक ना एक दिवस ते उघड उघडकीस येतीलच. आपण बघतो किती मोठे मोठे पॉलिटिशियन्स असतील, ह्या बायांच्या प्रकरणावरून किती बदनामी होते, दोन्ही खानदानाची बदनामी होते, मुलं वाया जातात, त्या बिचाऱ्या स्त्रीचं जीवन बर्बाद होतं. तर खूप चुकीच्या ह्या गोष्टी नाही केल्या पाहिजे. पण आता कोण सांगणार ना हे चुकीचं वागणाराला. आपण एवढंच म्हणू शकतो, विनाश काळे विपरीत बुद्धी. ज्याचा काळ विनाश होणार असतो त्याला अशी वाईट बुद्धी सुचते आणि म्हणून तो असे वाईट धंदे करतो आणि त्याचे फळं त्याला नक्कीच भोगावे लागतात. तर जे लोक खरंच वाईट कर्म करतात त्यांना त्यांच्या वाईट कर्मांची शिक्षा मिळेलच, ते पकडलेच जातील आणि पुढे मग जे काही प्रकरण घडता, पोलीस कंप्लेंट, जेल वगैरे, हाणा मारी, शिव्या गाळ्या, ह्या सगळ्या प्रकारांना सामोरं जावंच लागतं, जे की खूप म्हणजे खूप वाईट आहे. पण हे आहे त्यांच्या बाबतीत की जे खरोखर असं काही वाईट कृत्य करतात, पाप करतात, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करतात, माझ्या मते ते पापच आहे, सर्वांच्याच मते असणारे. पण आता काय फॅशन झाली ह्या गोष्टीची सध्या. परंतु जिथे असं काहीच नाहीये आणि नुसता आहे तो संशय. अनेक घरं, अनेक संसार हे फक्त आणि फक्त संशयावरनं बर्बाद होता.
असलियतमध्ये काहीच नसतं. अक्षरशः म्हणजे असतो तो फक्त संशय, काहीतरी वागण्यावरून की हा माणूस आपल्याशी सारखा भांडतोय, मग याचं कुठेतरी बाहेर काहीतरी असेल, किंवा ही बाई आपल्याशी सारखी भांडते, आपली पत्नी तरीचं कुठेतरी काहीतरी असेल, किंवा मग उगाचच एखाद्या मित्रावर संशय घेणं, एखादी घरी येणारी जाणारी व्यक्तीवर संशय घेणार, किंवा आजूबाजूला असणारी एखादी व्यक्ती, आपली बहीण, मैत्रीण, नातेवाईक अशा कोणी व्यक्तीवर संशय घेणं हे एकदम चूक आहे मी असं म्हणेल. खरंच तुम्हाला असं काही वाटत असेल की हो बुवा तुमचा जो पार्टनर आहे, मग ती पती पती असो नाही तर पत्नी असो, ते तुम्हाला चीट करताय, फसवताय, असं तुम्हाला खरोखर तुम्ही कन्फर्म असाल की हो बुवा मला फसवलं जातंय आणि यांचं नक्की कुठेतरी काहीतरी आहे किंवा हिचं कुठेतरी काहीतरी आहे, तर मी असंच सांगेल, साप म्हणून भुई बडवण्यात काही अर्थ नाही. तर आजकाल आजकाल नाही, फार पूर्वीपासून आहे, पण सध्याच मी एक बघितलं पॉडकास्ट, म्हणून मला वाटलं की हे पण मी तुमच्याशी शेअर करावं, म्हणून मी जस्ट सांगते. मित्र म्हणे या युट्यूब चॅनलवर डिटेक्टिव्हचा एक एपिसोड आहे, त्या डिटेक्टिव्ह लेडीज आहे, तो एपिसोड तुम्ही मित्र म्हणे ह्या चॅनलवर बघू शकता. आणि तो एपिसोड नसेल बघायचा तरी त्यांच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते डिटेक्टिव्ह यांना कॉन्टॅक्ट करण्याची लिंक दिलेली आहे. आणि मला तर ते ऐकून छान वाटलं की त्या ठाण्याच्या आहेत किंवा त्यांनी ठाण्याला प्रशिक्षण घेतलं असं काहीतरी, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांना तुम्ही तुमचा प्रॉब्लेम सांगू शकता आणि ते त्यातून नक्कीच तुम्हाला पुरावे मिळवून देईल. आणि ते सांगतातही, जर खरं असलं तर ते तुम्हाला तसे पुरावे आणून देतात आणि खरं काही त्यात काही तथ्य नसलं तर तेही तुम्हाला ते उघडकीस आणून देतात की नाही नाही ते तसं काही नाही. आता ते कसं करता काय करता ते डिटेक्टिव्ह लोकांचं काम आहे आणि तेच ते उत्तम पद्धतीने करू शकता. तर मी हे सजेस्ट केलं कारण मला माहिती आहे, बऱ्याचदा मी बघितलंय माझ्या मैत्रिणी वगैरे की संशय असतो पण नेमकं माहीत नाही कुठे डिटेक्टिव्ह शोधायचे, कुठं जायचं, कोणाकडे जायचं, काय सांगायचं, कसं सांगायचं. तसं आजकाल खूप इझी झालंय, आपण गुगलवरून कुणालाही कॉन्टॅक्ट करू शकतो. पण हे एक मला इझी आणि त्या मराठी पर्सन आहे, माझा चॅनल मराठी आहे, मी मराठीत व्हिडिओ बनवते, म्हणून मला वाटलं तर जर कुणाला हेल्प होणार असेल तर का नाही, कुणा एका व्यक्तीचा जरी संसार ह्या एका व्हिडिओमुळे वाचला, म्हणजे संशय असेल काहीतरी आणि त्यांनी जर असं काही डिटेक्टिव्ह वगैरे नेमून त्याचं जे काही आहे शहानिशा केली आणि त्यांचा संसार वाचला तरी मी समजेल की माझा हा व्हिडिओ बनवण्याचा काहीतरी यूज झाला. तर मी असंच म्हणेल की जोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टीची खात्री होत नाही तोपर्यंत नुसतं संशयावरून तुमच्या घरामध्ये वाद, भांडणं घालून भांडणं करून तुमची सुखशांती भंग करू नका आणि तुमचा संसार उद्ध्वस्त करू नका, असंच मी म्हणेल. नाही तुम्हाला डिटेक्टिव्ह एजन्सीकडे जायचं, तुम्ही बसा, बोला, काय आहे नाही ते फेस टू फेस बोलून कन्फर्म करा आणि एकदाचा तो विषय क्लोज करा. मग तो कसा करायचा तो तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता, कंटिन्यू करायचा की डिसकंटिन्यू करायचा.
पण भांडणं अशांतीमध्ये जीवन घालू नका. तुम्ही स्वतःही अशांतीमध्ये राहू नका आणि समोरच्याची शांतीभंग करू नका, असंच मी म्हणेल. तर मला या गोष्टी सांगणं गरजेचं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. I hope की माझ्या या व्हिडिओला तरी माझ्या बघणाऱ्या मैत्रिणी काहीतरी प्रतिसाद देतील किंवा मग मला काही सुचवतील की या विषयावर अजून या विषयाशी निगडीत मी कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवू, असं तुम्ही मला मार्गदर्शन करू शकता, सुचवू शकता. कारण की चांगली गोष्ट म्हणा किंवा वाईट गोष्ट म्हणा, माझ्या आजूबाजू मी बऱ्याच अशा प्रकारच्या बऱ्याचशा घटना घडताना बघितल्या आहे आणि त्याच्याने काय काय होतं किंवा काय होत नाही ते सगळं मी बघितलंय माझ्या आजूबाजू. तर म्हणून तो एक्सपिरियन्स माझ्याकडे आहे. तर म्हणून तुम्ही त्याच्याशी निगडीत कुठल्या विषयावर अजून मी माझे विचार मांडावे असं तुम्ही मला सुचवू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.